Hello hello hello, ये सरप्राईज था यार मेरे लिए. वाव, तू तो अच्छी दिख रही है आज.
हाय. एवढीच येऊ शकते. हाय.
आम्हाला आशीर्वाद द्या. तुम्ही देवीसारख्या तिथे बसलेला आहात,
हो, आयुष्यमान भव.
तिकडे सरका त्यांच्या त्याच्यावर.
तर प्लीज आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या. ती ब्रायडल शूटमध्ये ति- तिचा जो मी लुक बघितलाय ना, तो लुक बघण्यासाठी म्हणून मी तिच्यासाठी तिच्यासोबत लग्न करतो. <laughs> सो ही आता सुरुवात झाली आहे, बट thank you तुम्हा सगळ्यांची.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अनुष्काचा मेहंदी सोहळा आपण बघतोच आहे, पण आत्ता एंट्री झाली आहे नवरदेवाची, म्हणजेच मेघन आलाय फायनली. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये आणि दोघांना एकत्र बघून छान वाटतंय, कारण मेहंदी सोहळा इतका सुंदर रंगलाय ना सकाळपासून.
Thank you.
मेघन खूप वाट बघत होती, किती तिला वाट बघायला लावलीस लग्नाच्या आधीच आत्ताच.
हो, I know I know. <laughs> मी वाट म्हणजे हो, ॲक्च्युली आज माझं जनरली ह्या एरियात शूट असतं, तर त्यामुळे मी लवकर आलोही असतो, पण अ, नेमकं मी माझ्या घरातून येत होतो आणि ते म्हणजे मुंबईचं ट्रॅफिक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे ज्या टायमाला पोचायचं असतं त्या टायमाला मी पोचूच शकलो नाही नव्हतो. सो त्यामुळे ही कुठे ना कुठे ही नाराज तर होतीच, पण मी त्याची अरेंजमेंट आधीपासूनच करून ठेवलेली.
तुझे लाड पुरवायला घेतले त्याने, म्हणजे जे काही मेहंदी विस्कटू नये म्हणून जे लाड चालू होते, उशिरा आला म्हणून ते लाड चालू होते, सो ती सवय आत्तापासून तू करून घेतली.
<laughs> हो, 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 हो. ओह येस. अरे खूप आधीपासून आता.
म्हणजे लेट काही झालं काही त्याला कंप्लेंट करायला हेच नाही.
नाही, नाही, काहीच नाही. तो माझे खूप लाड पुरवतो. मला जे हवं ते देतो. मला खूप हसवतो, खूप प्रेम करतो. He is like he is the perfect guy. <laughs>
<laughs> बरं, मेहंदी शोधण्याचा कार्यक्रम पार पडलाय की नाही मेघन? आणि तिच्या प्रेमाखातर तूही मेहंदी काढली, सो नाव शोधून झालं आणि किती वेळ लागला?
नाव शोधून झालेलं आहे बघ.
ना हो, हे बघ.
हे हिने खूप ना चतुरतेने चतुरतेने असं दोन बोटांच्या मध्ये लपवलेलं आणि त्यात पण तिने काय केलं म्हणजे हा माझे अ, नाव शोधून दाखव, नाव शोधून दाखव असं करत तिने बंद ठेवलेली बोटं तोपर्यंत. फायनली मला ते सापडलं आणि मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे.
बेंगू.
He is my Bengu.
so Bengu, हो. तर त्याच्या मागची स्टोरी म्हणजे तीच सांगेल ऍक्च्युली आता.
<laughs> सो बेसिकली मध्ये मला सर्दी खूप झाली होती आणि त्यामुळे मला म म्हणता येत नव्हतं. सो मी त्याला बेंगन बेंगन असं म्हणत होते. मग त्या बेंगनचं बेंगू झालं आणि ते बेंगूचं बेंगी झालं. सो मी असे बेंगू बेंगी आहोत आता.
बरं, सासूने आल्या आल्या तुझे लाड पुरवलेत आणि सासूबाईंसोबत वेगळं कनेक्शन आहे, सासऱ्यांसोबत वेगळं कनेक्शन. आम्ही खूप गप्पा मारल्या तिच्या घरच्यांशी, सो तेही लाड पुरवतायत तुझे. सो कसं वाटतंय, एक फील वेगळा येतोय मेघन?
नाही नाही खरंच म्हणजे इन अ वे आमचं बॉन्डिंग खूप दोन एक वर्षापासून इतकं छान आहेच, अं, तिच्या आईबाबांसोबतही, तिच्या आजी आजोबांसोबतही. सो इन अ वे खूप असं छान वेलकमिंग फॅमिली आहे माझ्यासाठी ती आणि I am very thankful त्या गोष्टीबद्दल. आणि ॲट the same time माझ्या घरी पण म्हणजे सुरुवातीपासूनच जेव्हा आम्ही एकत्र शो करत होतो तेव्हापासूनच माझे मम्मी पप्पा बोलायचे की अरे आम्हाला ही मुलगी खूप आवडते. <laughs>
येस, लग्नाची भरपूर घाई आहे आणि आत्ताही तुला पळायचं आहे, पण जाता जाता तुला एक प्रॉमिस तिच्या घरच्यांना द्यायचं असेल, आजी आजोबांना, आई वडिलांना, तर काय प्रॉमिस देशील त्यांना?
येस, की ऑफकोर्स प्रॉमिस तर त्यांना माहितीच आहे की अ, लग्नगाठ होते म्हणजेच मी आयुष्यभरासाठी तिच्यासोबत आहेच. सो काही काळजी करू नका. <laughs>
Thank you so much आणि खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी. लग्नानंतर आपल्याला इंटरव्ह्यू करायचाच आहे, सो त्याची वाट बघूया.
Definitely.
Thank you आणि शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
इसमें मुझे ढूंढना है ना?
हाँ, इसमें तेरे को ढूंढना है, आगे पीछे किधर भी. दोनों है. हाँ,
I know, I know, I know where it is.
Okay fine.
Turn कर.
सांगितलंय सांगितलंय.
काय घेणार?
काही नाही, काही नाही. मी आता चालले तिकडेच.
घे गं आपण.
मी तिला म्हटलं मी येणार. तुम्ही मध्ये या.
एफर्ट्स घे घे एफर्ट्स.
दोन्ही साइड मध्ये असेल ना कुठे?
हो.
हात सोडा.
कितीची वाट लावतोस?
मी
आज सांगूच नको पण अनुष्का, संडेला संडेला सिक्रेट.
मी नाही सांगणार.
म्हणजे
नाही नाही सापडत.
नाही सापडत आहे.
नाही सापडला तर सांगतो.
मेघन, क्या नाम मत
नाही, एक सापडलंय.
ते तर ते दिसण्यासारखंच आहे ते वेगळं.
खराब कर अभी.
या साईडला तुम्ही जाऊ दे.
भिंग भिंग.
ताई या ना.
नाही नाही.
फोन देऊ झूम करायला?
झूम करायला.
बेटा चश्मा, बेटा चश्मा चाहिए.
नहीं नहीं नहीं, तो मैं ढूंढ सकता हूँ.
ढूंढ.
एक सेकंड, एक सेकंड, इस तरफ से देखता हूँ.
वो स्मार्ट है तू.
तुझं काय
मैं उल, उल, मैं
तू मेरे को
काय
मैं
जो दिखाने गई ना
चाललंय?
उल्टा देखता हूँ.
तभी उसका ध्यान था आधा उधर.
हे काय
लाईट बंद करा लाईट.
वो एलईडी एलईडी चल रहा है वो.
एलईडी चल रहा है, ओके.
तू फोन नाही घेत ना माझा.
ढूंढो ढूंढो रे साजना.
हे लिहिलेलं असेल या बोटांमध्ये कुठेतरी असं मला वाटतंय.
हा, मी कॉल केला तुला, ड्रेस घातल्यानंतर की ओके वाटतंय का म्हणून, तर तू सब लोग रे ऐसी हो. नंतर तू मला म्हण है ना.
यार, अच्छा, कुठल्या साईडला, म्हणजे
मी आता
मी काहीच नाही देणार आहे,
कुठला हात?
व्हिडिओ कॉल घे ना.
तुम्हाला माहिती आहे का कुठल्या हातात आहे?
बघ तू.
हा, दोन्हीकडे दोन्हीकडे
राईट या लेफ्ट?
दोन्हीकडे बघ, ताईनी पण सांगितलं.
आम्ही सांगितलं असतं, पण तुम्ही लेट आले म्हणून आम्ही.
हम्म.
दिसतंय का तुला?
ही पनिशमेंट आहे तुझी.
तो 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 आता राग पूर्णपणे काढणार तुम्ही माझ्या.
हे का आता निघेन मी. तो शोधतोय ग, म्हटलं सापडलं जरा नाव तर मग, नाही तर अनुष्का म्हणाली जा सोळाला नाही येत मग, है ना, म्हणून मी बघते सापडतंय ना.
Turn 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 turn.
पण तुझा चेहरा नाही दिसत आहे मला राजा, असं का केलंस?
घे
किती गोड.
Come on यार.
तू गाडी चालवत होतेस
मेघन,
मला मला माहिती आहे काय लिहिलंयस ते, मला माहिती आहे.
काय लिहिलंय ते तर सांग.
मग पेन कुठे तुझं?
बी वर लिहिले. ते ते मी तुला मी स्टॉक करत असतो इंस्टाग्रामला.
ओके, एक अच्छा, ओके फाईन.
तू लिहिलं आहेस काय ते मला माहिती आहे, but
नाही.
मग शोध मेघन.
क्या शॉर्ट काय केलंस? आणि हार्दिक कुठे? हार्दिक निघाला किती वेळ आहे निघायला?
is it right in front of my eyes?
Yeah,
Like here?
I won't tell you.
Please tell.
एक फोटो काढतो यांच्याबरोबर.
No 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 Meghan, खूप इझी आहे.
येस,
You are this close.
हा क्या?
हम्म.
सापडतोय सापडतोय.
Seriously, you are this close.
सापडतंय, सापडेल. हे मिळालं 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 मिळालं.
मिळालेलं आहे.
Finally.
Not bad Meghan, not bad.
या साईडला दाखव. इथे इथे मिळालेलं आहे, मिळालेलं.